Hello friends, welcome back to my YouTube channel. तुम्हा सर्वांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. आज पहिला श्रावणी सोमवार तर होताच, परंतु मग उद्या नागपंचमी असल्यामुळे आज भावाचा देखील उपवास होता. मग हा उपवास तर दुसऱ्या दिवशी सकाळी सोडला जातो. मग माझाही आज उपवास होता, त्यात माझा आज विकॉफही होता, त्याच्यामुळे मी आरामामध्ये साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली. मला ना उकडलेले बटाटे टाकून केलेली साबुदाण्याची खिचडी आवडते, त्याच्यामुळे मग मी आधी बटाटे उकडून घेतले. श्रावण महिना सुरू झाला की वातावरण किती छान वाटते ना. आपले सर्वात जास्त सणसूद या महिन्यातच तर असतात, त्यातलाच मग नागपंचमी हा पहिला सण. श्रावणी सोमवार असल्यामुळे आज बहुतेक सर्वच मुलींचा आमच्या रूमवर देखील म्हणजे उपवासच होता, त्याच्यामुळे मग आम्ही डिसाईड केलं की आपण सर्वांनी आज महादेवाच्या मंदिरातही जाऊन येऊया. सकाळी मग ना काम करता करता असंच महादेवाचं खूप सुंदर असं एक गाणं ऐकलं, म्हणून दिवसभर ते असंच गुणगुणतच राहावं असं वाटायला लागलं.
शंकर मेरा प्यारा, शंकर मेरा प्यारा, मारी माँ मुझे मूरत ला दे, शिव शंकर की मूरत ला दे. मूरत सी जिसके सर से निकले गंगा धारा, शंकर मेरा प्यारा, शंकर मेरा प्यारा. मारी माओ डमरू वाला, तन पे पहने मृग की छाला. मारी माओ डमरू वाला, तन पे पहने मृग की छाला. रात मेरे सपने में आया, आकर मुझको गले लगाया, गले लगा कर मुझको बोला, गले लगा कर मुझसे बोला, मैं हूँ तेरा रखवाला, शंकर मेरा प्यारा, शंकर मेरा प्यारा.
साबुदाणा मी दोन ते तीन तासच भिजायला घातलेला, परंतु तो खूप छान असा भिजला होता. आणि मग त्यानंतर मी साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतली. मग त्यासाठी मग शेंगदाणे बारीक करून घेतले आणि मिरची देखील मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. आता डिरेक्टली तेलामध्ये मी मिरची टाकणार होती, परंतु नंतर विचार केला मग खूप ठसका उठेल, कारण तेल चांगलंच गरम झालं होतं, म्हणून मग मी आधी साबुदाणा घातला. आता आमच्या कढया जरा इंटरनॅशनल असल्यामुळे साबुदाणा जरा त्याला चिपकत होता, काही नाही, परंतु नंतर मग तो व्यवस्थित झाला. म्हणजे मला तरी ना अशी गरमागरम झणझणीत साबुदाण्याची खिचडी आवडते. म्हणजे मी जेव्हा जेव्हा कधी साबुदाण्याची खिचडी बनवेल ना, तर मी त्याच्यामध्ये एक ते दोन मिरची जास्तच टाकते. हा, तसं ती जास्त तिखट नाही लागत, कारण आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी मी बॉइल्ड बटाटे जे असतात ते थोडे जास्त ॲड करते. आणि मग मी जी सा गरमागरम साबुदाण्याची खिचडी आहे ते मी दहीबरोबर खाते, त्याच्यामुळे मग मला ते जास्त तिखट लागत नाही.
मग गरमागरम अशी आपली साबुदाण्याची खिचडी तयार झाली होती. आता आज कोणी रूमवर नव्हतंही, कारण सर्व मुली आपापल्या जॉबला गेल्या होत्या आणि माझा वीक ऑफ असल्यामुळे मी एकटीच होती, त्याच्यामुळे मग मला एकटीलाच खावी लागली. मला खरं तर सकाळी सकाळीच मंदिरामध्ये जायचं होतं, परंतु इथे जवळपास म्हणजे मला मंदिराची काही जास्त माहिती नव्हती, म्हणून मग मी विचार केला की म्हणजे रूममधल्या पी जीमधल्या एका मैत्रिणीबरोबरच मंदिरात जायचं, कारण तिला माहिती होतं त्या मंदिराबद्दल. गरमागरम अशी साबुदाण्याची खिचडी आणि मग त्याच्याबरोबर दही, वाव, तोंडाला पाणी सुटलं. आधी मला ना खरं तर साबुदाण्याची खिचडी जास्त आवडायची नाही, परंतु मग जेव्हा मी दहीबरोबर गरमागरम साबुदाण्याची खिचडी खायला स्टार्ट केलं तेव्हापासून मग आता मला साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. हा, पण ती गरम असेल तरच. हा, घरी असल्यावर कधी कधी कसं काय व्हायचं की मम्मी मस्तपैकी गरमागरम अशी साबुदाण्याची खिचडी करायची आणि मग मला गरमागरमच खायला द्यायची. आणि मम्मीच्या हातची साबुदाण्याची खिचडीची टेस्ट तर काही वेगळीच, एकदम मस्त. मी बनवलेली साबुदाण्याची खिचडी मस्त झाली होती, एकदम झणझणीत अशी. नंतर मग माझ्या सर्व मैत्रिणी म्हणजे त्या ऑफिसवरून येता येता खूप जरा उशीरच झाला, त्याच्यामुळे मग आम्हाला मंदिरात जायला थोडंसं लेट झालं. खरं तर आम्ही कॅन्सलच केलं होतं, परंतु मग नंतर सर्वांनी विचार केला की आता आहे थोडा टाइम तर आपण जाऊनच येऊया. मग काय आहे त्याच कपड्यात फटाफट सर्वजण आम्ही रेडी झालो आणि मंदिराच्या दिशेने निघालो.
इथून किती लांब आहे?
जवळच आहे. हाय.
ऍक्च्युली आपण चालत येऊ शकलो असतो, एवढं लांब नाहीये.
मग मी तेच म्हटलं.
हा, पण अरे पावसामुळे का वाटलं पाऊस, हा पाऊस आल्यावरती मग उशीर होईल.
ते पण आहे, कधी आला असतं अजून मोठं झालं असतं.
श्री तारकेश्वर महादेव प्रसन्न, तारकेश्वर मंदिर आहे ना? सगळे व्हाईट साडी वगैरे घालून आले.
तारकेश्वर महादेव.
छान वाटते ना वातावरण? माझा आत्ताच तोल गेला. कधी चढणार?
Come on girls, you can.
ते टिक्का लावायचंय का?
सुट्टी पैसे टाकू.
जा.
नमः शिवाय.
टेन्शन नको.
एक वेगळाच लुक येतोय ना?
हा, मटेनी तर लोक येणार शंभर टक्के.
हे चांगलं आहे ना जेवढं. थांबा. श्री तारकेश्वर प्रसन्न. चला.
काय काही लोक पाच रुपयाच टाकतात, त्यांनी भर त्या अकॉर्डिंग टू भरपूर टाकले. Don't वरी.
हा ना, नाही मला असं वाटलं की कमी टाकले मी खूप.
नाही.
हे बघ इथे बेल पण आहे, बेलपत्र घेऊया. इथे बेलपत्र घेऊया का?
कितीला दिला आजी?
कितीला?
वीस रुपयाला, वीस रुपयाला आहे, दहा रुपयाला आहे.
आ
घ्यायचा?
ही घालून दिलं का वीस रुपयाला, आणि ही घालून दिलं तर
ऑनलाईन पेमेंट आहे का? आहे.
दिला आहे ना मी, तो शेअर केला ना. माझा मोबाईल.
बेल आणलाय, नुसतं फळ पाहिजे मला. ते नाही, बेल फळ.
चलो आपण नाही, हे नाही, दुसरं.
ते हेच आहे ना. आता बेलफळ कोणतं? मग ते कोणतं फळ आहे? काटेरी?
मला पण नाही माहित.
अरे बेलफळ वेगळं वेगळं आहे ते.
कागदात द्या.
अजून थोडं बेलाचं पानं घेऊ, अजून थोडं बेलाचं पानं द्या.
अच्छा ते बेलफळ ते दहा रुपयाचं आहे प्राजक्ता.
हा, ते त्याच्यात आलंच पाहिजे.
सगळं सगळं दिलं बघा, हे सगळं दिलं. हे हाय नाही म्हणा नका, सगळं दिलं बघा.
हे घ्या.
सगळं सगळं आहे त्यात, त्यात सगळं आहे माऊली, सगळं आहे त्यात, सगळंच घालून ठेवते, सगळं सगळं
केळ आहे मग धोत्रा कशाला घेऊ? तीन फळं होती. हे घ्या, हे घ्या मावशी.
बेलाचं फळ द्या ना, बेल फळ द्या ना.
घालतो.
बेल
त्यात बेल आहे, ह्याची आहे का बघा. ही ही धर माऊली, हे धर माऊली.
मग येरवड्यामध्येच श्री तारकेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही इथे आलो होतो. इतकं छान आणि प्रसन्न वाटत होतं ना मंदिरामध्ये येऊन. येताना घेते, मला आठवण करा. गुडीशेव.
गोड असते का?
हा म्हणजे ते गुडीशेव आपलं <laughs> त्याला अजून वेगळं पण नाव आहे ना काहीतरी. येताना घेऊ.
कसं लागतं?
दहा ते पंधरा मिनिटामध्येच मग आम्ही मंदिराजवळ येऊन पोहोचलो. आ आधी तर आम्हाला असंच वाटलं की म्हणजे आज पहिला श्रावणी सोमवार आहे तर बहुतेक मंदिरामध्ये भरपूर गर्दी असेल. आता मग गर्दी तर होती पण एवढीही नव्हती. आत गेल्यावर मग तिथे आम्ही पाय वगैरे धुतले आणि मग तिथे गेल्यावर पाहिलं तर अशा म्हणजे रांगा लागल्या होत्या, पण एवढ्याही मोठ्या काही रांगा नव्हत्या.
मंदिराच्या आत
जास्तीत जास्त मला वाटते आम्ही पंधरा ते वीस मिनटं फक्त लाईनमध्ये होतो. त्याच्यानंतर मग आम्हाला आतमध्ये जायला एंट्री मिळाली. आता मग एरवी हे मंदिर सकाळी किती वाजता चालू होतं हे तर नाही माहीत, पण तिथे आता श्रावणी सोमवार निमित्त बोर्ड लावला होता की आता मग म्हणजे प्रत्येक सोमवारी म्हणजे जोपर्यंत श्रावणी सोमवार आहे तोपर्यंत ते सकाळी पाच वाजता मंदिर उघडलं जाईल. आता मग मला वाटते आम्ही ना सहाच्या दरम्यान मंदिरामध्ये पोचलो होतो, तरी पण इतकं छान आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना मंदिरामध्ये. फक्त आम्हाला ना एकच भीती होती की पाऊस नको यायला, कारण आम्ही ना सर्व म्हणजे घाईत निघालो होतो, त्याच्यामुळे मग आम्ही कोणीच छत्री कॅरी केली नव्हती. आणि मग आम्हाला हे चांगलंच माहिती होतं की म्हणजे मंदिरामध्ये गेल्यावर गेल्या गेल्या तरी लगेच आमचा काही दर्शनासाठी नंबर येणार नाहीये, आम्हाला बाहेर रांगेतच थांबावं लागणार आहे. आणि मग त्यात जर पाऊस पडला तर मग आम्ही सर्व भिजलो असतो, कारण ना पाऊस असा म्हणजे कंटिन्यू लागूनही नव्हता आणि पूर्णपणे उघडलाही नव्हता, असं जात येत होता. पण thank God, देवाचीच कृपा, म्हणजे आम्ही जोपर्यंत लाईनमध्ये उभं होतो ना तोपर्यंत तरी काही पाऊस आला नाही. पाऊस नुकताच येऊन गेलेला वाटते, त्याच्यामुळे मग सर्वीकडे असं ओलं ओलं झालं होतं. आणि माझ्या मनात ना राहून एकच प्रश्न येत होता की म्हणजे बघा ना आता सहा साडेसहाचा सुमार झाला तरी पण किती छान प्रसन्न असं वाटते, जराही वाटत नाही की म्हणजे एवढा उशीर झालाय. त्यातच जर म्हणजे सकाळी सकाळ सकाळच्या सुमारास आपण मंदिरामध्ये आल्यावर अजून किती प्रसन्न वाटलं असतं. पण आता ऑफिस टायमिंगमुळे वगैरे आम्हाला काही सकाळी यायला जमलं नाही, त्याच्यामुळे मग आम्ही आता आलो होतो. असं बघायला गेले ना तर लाईन एकदम पटापट अशी पुढे जात होती. तर म्हणजे मला तर हेच वाटत होतं की आतमध्ये दर्शन घ्यायला गेल्यानंतर म्हणजे असं पटपट सगळ्यांना बाहेर काढतायत की काय, म्हणजे मंदिरात आल्यासारखं जर जवळून आणि नीट डोकं ठेवून वगैरे देवाचं दर्शन झालं तर किती छान वाटतं ना. आणि मग तसंच आतमध्ये देखील होतं, एवढी काही कोणी घाई करत नव्हतं. आता घाई तर करत होते पण एवढंही असं काही कोणी बोलत नव्हतं, त्याच्यामुळे मग आमचंही खूप छान प्रकारे जवळून दर्शन झालं.
बसू नका, दर्शन घ्या पुढं व्हा. चला चला ताई, या इकडे पुढे चला, आहे जागा, थांबू नका जागेवर, घ्या दर्शन पटपट, चला या इकडे, इकडे या पुढं, हा इकडे जागा, चला हा इकडे साईडने या, चला चला लवकर लवकर करा, चला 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 पुढे चला.
केला फलसा केला फलसा.
स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम. श्रावण मासानिमित्त आलेल्या सर्व शिवभक्तांचं येरवडा समस्त गावकरी मंडळ मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहे. सर्व भाविकांना.
आम्ही मग दर्शन झाल्यानंतर थोडा वेळ शांत असं म्हणजे पाच एक मिनटं तिथेच गाभाऱ्यामध्ये बसून नामस्मरण केलं. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर ना मला इथे एक गोष्ट विशेष अशी आवडली, ती म्हणजे ना इथे म्हणजे असे तरुण मुलं मुली खूप छान अशी श्रीसेवेची कामं करत होती.
म्हणजे
सर्वीकडे झाडलोट वगैरे करणं, साफ स्वच्छ असा पसारा आवरणं, काही मुली मिळून तर तिथे ना प्रसादाची भांडी देखील धुवत होत्या.
काही
त्याच्यानंतर मग काही मुलं प्रसाद वाटण्यासाठी तिथे उभे होते, म्हणजे वाटी वाटी भरून सर्वांना तिथे म्हणजे गरमागरम असा शिराचा प्रसाद दिला जात होता.
ते
आणि तरीही त्या प्रसादाचा एक कण देखील ती मुलं ना खाली पडून देत नव्हती. आणि मग तिथे थोड्या वेळ थांबल्यानंतर हेच समजलं की हे जे सर्व जी लोकं मिळून श्रीसेवेची कामं करतात ना, ती फक्त श्रावणी सोमवारपुरतीच नाही, तर ते तिथे ना म्हणजे हमखास त्या मंदिरामध्ये येत असतात. आणि मग आपल्याकडून जितकं जमेल ना तितकं ते श्रीसेवेची कामं एकदम मनापासून करत असतात. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतरही आम्ही पाहिलं तर इथे काही देवांची ना छोटी छोटी अशी खूप सुंदर मंदिरं होती. मग आम्ही ना एक एक करून सर्व देवांचं दर्शन घेत होतो. मग फारशी गर्दी नसल्यामुळे मग तिथेही आम्हाला दर्शन घ्यायला काही जास्त टाईम नाही लागला. पटापट आम्ही सर्व देवांचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही आमच्या मार्गाने निघालो. खरं तर मग ही बाहेरची जे मंदिर होते ते बंद होते, आतमध्ये जायला कोणालाही परवानगी नव्हती, म्हणून मग आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं.
तेच करते. चला.
खूपच छान आणि अगदी जवळून असं दर्शन झालं आमचं महादेवाचं, त्यामुळे खरंच खूप खूप छान आणि प्रसन्न असं वाटलं. आणि इतकी प्रसन्न अशी जागा आहे ना, खरंच इथे जर म्हणजे कोणी गेलं ना तर इथून जायचं मनच नाही करणार. आणि हे मंदिर मला खास करून आवडलं कारण इथे ना आपल्याला महादेवाचं तर दर्शन होतंच, परंतु त्याच्याबरोबर श्रीराम स्वारी आणि सीतामाता, त्याच्याबरोबर हनुमान स्वारी, पुन्हा मग साईबाबांचं देखील छोटंसं मंदिर आहे, रेणुका मातेचं छोटंसं मंदिर आहे आणि श्रीकृष्ण स्वारी आणि राधा यांचं देखील मंदिर आहे. त्याच्यामुळे खरंच आपलं सर्व देवांचं खूप छान प्रकारे दर्शन होतं. म्हणजे बघा ना, येरवड्यामध्येच राहत असून म्हणजे मला या मंदिराचं काही माहिती नव्हतं. आमच्या पी जीपासून अगदी म्हणजे दहा मिनिटावरच हे मंदिर आहे. ते म्हणतात ना, प्रत्येक गोष्टीचा हा योग यावा लागतो, तसंच काही माझ्या बाबतीतही झालं असेल. असो, पण देवाचं दर्शन झालं ही गोष्ट महत्त्वाची. नशीब की पाऊस आला नव्हता, कारण आम्ही ना छत्री देखील कॅरी केली नव्हती. मग आम्हाला ना हेच टेन्शन होतं की आता आपण लाईनमध्ये थांबलो तर आहोत दर्शनासाठी, परंतु पाऊस जर आला तर आपण सर्वजण भिजणार. पण नशीब पावसानेही आमच्यावर कृपा केली की पाऊस आला. नंतर मग आम्ही सर्वजण पुन्हा रिटर्न आमच्या रूमवर निघालो.
नाही.
येरवडा मार्केटमधून थोडंसं सामान वगैरे घेतलं आणि मग त्यानंतर आम्ही मग रूमच्या दिशेने निघालो. I hope friends तुम्हा सर्वांना हा माझा व्लॉग नक्की आवडला असेल. तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्लॉगमध्ये.
चला का.
तोपर्यंत बाय बाय.